हे जे टॉवर आहे ना ते आमच्या घरापासून एकदम जवळचं टॉवर आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा हे जे टॉवर बघून मला या व्हिडिओचे कॉन्टेंटची आयडिया आली. हे जे टॉवर आहे ना त्याला बघून ना मला असं वाटलं की जेव्हा मी पहिल्यांदा या घरात राहायला आलतो ना मी इथं एक 5-6 वर्षापूर्वी, तेव्हा मला माहित नव्हतं की हे जे टॉवर आहे ते कोणत्या कंपनीचं आहे आणि त्याची जी स्पीड आहे ते किती आहे. ऑब्व्हियसली स्पीड जर नसतंच माहिती, पण हे टॉवर कोणत्या कंपनीचं आहे. तेव्हा मी हे जे ॲप्लिकेशन आहे ना ते घेतलेलं. आता सध्या हे ॲप्लिकेशन भरपूर जास्त ट्रेंडिंगवरती चाललेलं आहे. कोणता प्रमोशन व्हिडिओ नाहीये किंवा कोणताही ॲडव्हर्टाईजचा व्हिडिओ नाहीये, एवढे सबस्क्रायबर पण नाही आहेत भाई, आम्हाला कोण प्रमोशन देईल फ्री. तर हे जे ॲप्लिकेशन आहे ते ओपन सिग्नल म्हणून ॲप्लिकेशन आहे. डिस्क्रिप्शनमध्ये या ॲप्लिकेशनची मी लिंक देतो, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करा. हे जे ॲप्लिकेशन आहे ना ते एक प्रकारे काम करतं. तुमच्या जवळचे जे टॉवर आहेत ते कोणत्या कंपनीचे आहे ते तुम्हाला सांगतं. त्याची जी स्पीड आहे, त्याची जी Mbps किती पण त्या स्पीडने चाललेलं आहे, ती जी स्पीड आहे ते तुम्हाला दाखवतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते कोणत्या कंपनीचं टॉवर आहे ते दाखवतं. जर का तुम्ही या ॲप्लिकेशनवरती गेला तिथं तुम्हाला फक्त तुमच्या लोकेशनचा ॲक्सेस द्यायचा आहे, ना कोणत्या कॉन्टॅक्टचा द्यायचा आहे, ना कॅमेराचा ॲक्सेस द्यायचा आहे, फक्त तुमच्या लोकेशनचा ॲक्सेस द्यायचा आहे. ते तुमचं लोकेशन ॲक्सेस करा आणि तुम्हाला सांगेल की तुमच्या जवळ कोणते कोणते टॉवर आहेत, किती लांब आहेत आणि ते कोणत्या कंपनीचे आहेत. आणि तुम्ही या ॲप्लिकेशनवरती जाता, लोकेशनची ॲक्सेस देताना टॉवरची स्पीड तुम्ही बघू शकता. तुमच्या नियर बाय कोणता टॉवर आहे, कोणत्या कंपनीचा आहे, जिओचा आहे, एअरटेलचा आहे, VIचा आहे, कोणता पण रँडमली कोणत्या पण कंपनीचा असेल ते नाव दाखवतं. आणि राईट साईडला तुम्हाला वरती तुमच्या कार्डचं जे आहे ते नाव दाखवतं, म्हणजेच की जिओचं असेल तर जिओ नाव दाखवेल, जसं मला जिओ दाखवलं त्याने. आणि किती स्पीड आहे, किती Mbps ने ते तुम्हाला रेंज देते आणि कोणतं पण लांबचं टॉवर असेल ते तुम्हाला किती रेंज देते, तुमच्यापर्यंत किती स्पीडने त्या टॉवरची रेंज येते ते पण ते तुम्हाला दाखवतं. फक्त लोकेशनचा ॲक्सेस द्या. स्टार्ट व्हिडिओ म्हणून एक ऑप्शन देतो तुम्हाला सेकंड, त्यावर जर का तुम्ही क्लिक केलं तर तिथे एक व्हिडिओ प्ले होतो जो की भरपूर हाय क्वालिटीचा आहे. जर का तुमचा हाय क्वालिटीने तो जो व्हिडिओ असेल तो जर का चालत असेल ना, समजा की ते जे टॉवर आहे ते तुम्हाला कितीच्या स्पीडने नेटवर्क देते. शेजारी तुम्हाला एक टॉवर दाखवला जातो की तो जो टॉवर आहे तो तुमचा नियर बायचा टॉवर असतो, त्याची रेंज तुम्हाला किती येते ते दाखवतो. आणि लोकेशन ॲक्सेस दिल्यानंतर तुम्ही तिथल्या ज्या ॲरोच्या पद्धतीने तुम्ही बघू शकता की तुमच्या जवळ कोणता टॉवर आहे, कितीच्या स्पीडने ते तुम्हाला नेटवर्क देत आहे आणि किती टॉवर तुमच्या गावात आहेत किंवा तुमच्या शहरात आहेत ते तिथून जाऊन तुम्ही बघू शकता आणि कोणत्या कंपनीचं आहे ते तुम्ही बघू शकता या ॲप्लिकेशनवरती जाऊन. जर का ॲप्लिकेशन बघायचं असेल तर ओपन सिग्नल या ॲप्लिकेशनचं नाव आहे, प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करा. बस जस्ट व्हिडिओ बनवायचा होता, मला आठवलं हे कॉन्टेंट म्हणून बनवला, बाकी काही नाही. I don't know video कसं झालाय, फक्त तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगायची होती. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि बघा जवळचे नेटवर्क किती आहे, म्हणजे की किती स्पीड आहे आणि कोणतं टॉवर आहे तुमच्या जवळ ते तुम्ही फाइंड करा. जर का असं रँडमली आपण कुठं पण गेलो तर माहित नसतं की हे टॉवर कशाचं आहे. हे बिना कामाच्यांसाठी व्हिडिओ आहे खरं भाई, मी पण बिना कामाचा आहे आणि तुम्हाला जे बिना कामाचे आहेत ते हे पूर्ण व्हिडिओ बघतील आणि ते पण बघतील आपल्या जवळ किती टॉवर. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही बघा. ठीक आहे, I hope तुम्हाला आज व्हिडिओ असेल एवढंच ठेवूयात, आजच्या पुरतं एवढंच ठेवूयात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट त्या video. Tata bye bye, tata bye bye. आणि कमी असेल ना तर नक्की ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि बघा किती आपल्या गावात नेटवर्क आहे.